आता मी इंग्रजी विषय शिकवतो. इंग्रजी विषय शिकविताना आता काही विद्यार्थी आहेत तिसरीमधले ज्यांना ABCDसुद्धा येत नाही. काही विद्यार्थी आहेत ते चांगलं वाचू शकतात आणि काही विद्यार्थी आहेत ज्यांना शब्द पाठ होतात किंवा पाठ होत नाही. तर असे विद्यार्थ्यांचा मी गट करणार, असर, नास, पिसा पातळीचा गट करणार. त्यामध्ये पिसा पातळीचा विद्यार्थी काय करणार, ज्याला जे पाहिजे, ज्यांना ABCD पाहिजे त्यानुसार तो मुळाक्षरे देईल, ज्याला शब्द पाहिजे त्यानुसार तो शब्द देईल आणि त्यांचा अभ्यास करत करत त्याला एक वेगळं आव्हान दिलं जाईल की तुला ह्यांचा अभ्यास करता करता तुला कविता वाचन करायचं किंवा कविता पाठ करायची. त्याच पद्धतीचा गट मी वर्ग चौथीमध्ये केलेला आहे. वर्ग चौथीमध्ये मी गणिताचे पाढे घेतो. तर गणिताचे पाढे घेत असताना तिथं काही विद्यार्थ्यांना उजळणीसुद्धा येत नाही 100पर्यंत, काही जणांना 5चे पाढे येतात, काहींना 10, काही जण 30पर्यंत गेलेले आहेत. तर आता इथं विषयमित्र निवडताना 30चे पाढेवाले तर दोघं तिघंच निघाले. आता सगळ्यांना तर मी देऊ शकत नाही ना एकच विद्यार्थी. तर त्या ठिकाणी मी काय केलं, आधी 1 ते 100पर्यंत विद्यार्थी जे आहेत त्यांचा गट वेगळा केला आणि त्यांना मी विषयमित्र म्हणून दिला 2 ते 5 पाढे येणारा, कारण त्याला 100पर्यंत उजळणी छान येते. मग 2 ते 5वाल्याचा गट वेगळा केला, त्याला 6 ते 10वाल्याचा विषयमित्र दिला. आणि ज्यांचे 16 ते 20चे पाढे चालू आहेत त्यांना फक्त 21 ते 30 पाढे ज्यांना आहेत त्यांनाच दिला. असा करून विद्यार्थ्यांची प्रोग्रेस सुरू केली. आणि त्याच ठिकाणी आता त्यामध्ये जे विद्यार्थी नास पातळीचे आहेत त्यांनासुद्धा विषयमित्र होण्याची संधी उपलब्ध झाली. यामधून विद्यार्थ्याचा जो विद्यार्थी आपल्याला विचारू शकत नाही तो विद्यार्थी आपल्या मित्राला विचारू शकतो. आता यामध्ये असं सुद्धा होऊ शकतं की भांडणं होतात विद्यार्थ्यांचे, मला येतं आहे नीट ऐक, किंवा तो मारणार किंवा तो रागवणार. तर त्यावेळेस तो आपण शिक्षकांनी काय करायचं, त्यांच्यावर ऑब्झर्वेशन ठेवायचं, गायडन्स करायचं. आणि असे विद्यार्थी ज्यावेळेस भांडण करतात त्यावेळेस त्यांची पियर बदलून टाकायची किंवा ग्रुपमध्ये त्यांना दुसऱ्या ग्रुपमध्ये, ज्यावेळेस त्यांचा मित्र दुसऱ्या ग्रुपमध्ये असेल अशा ठिकाणी त्यांना एक्सचेंज करायचं किंवा इथून तिथं बदलायचं. आता त्या ठिकाणी विषयमित्र हा एकमेव असा व्यक्ती आहे जो विद्यार्थ्यांना चांगल्या ट्रॅकला शिकवू शकतो. आता विषयमित्र गल्ली ते दिल्ली म्हणजे गल्लीपासून ते आपल्या शाळेपर्यंत इथपर्यंत त्याला विषयमित्र त्याच्या आवडीनुसार द्यायचा. कधी आता गल्लीमध्ये वेगळा मित्र असतो, ग्राउंडवर वेगळा मित्र असतो, घरात बहीण भाऊ वेगळे मित्र असतात किंवा आई वडील आपल्या मित्र म्हणून पाल्यांना मार्गदर्शन करू शकतात. इवन आजूला गेलं तर तिकडं आपला मामाचा मुलगा, आत्याचा मुलगा असा कोणी ना कोणी आपला विषय मित्र असू शकतो. त्या ठिकाणी आपण त्याला विषयमित्र म्हणून जर दिला तर त्याचा विषयाचा अभ्यास वारंवार वाढत राहील आणि विद्यार्थी असरपासून नास, नासपासून पिसा या पद्धतीने त्याचे स्तर, अध्ययन निश्चिती आणि अध्ययन स्तर वाढत जाईल. Thank you.
आता शेख सरांनी विषयमित्र योजनेबद्दल सांगितलं आहे. आपल्या अध्यापन प्रक्रियेतील व्यवस्थापन या प्रशिक्षणामध्ये आपण विषयमित्र हा एक नवीन टॉपिक आलेला आहे. खरं तर हा नवीन टॉपिक नाहीच. आपण वाबळेवाडीच्या शाळेबद्दल पाहत आहोत. वाबळेवाडीच्या शाळेच्या यशाचं जर गमक काय असेल तर ते आहे विषयमित्र योजना.
आणि विषय मित्र निवडताना विद्यार्थ्याला आपल्या आवडीचा मित्र निवडू द्यायचा आहे. कुणालाही असं बंधनकारक नाही आहे की हाच तुझा विषय मित्र असावा म्हणून. विषय मित्र योजनेची गरज काय? वाबळेवाडीचं एक सांगतो की तिथं 7 वर्ग, 225 विद्यार्थी आणि 2 शिक्षक ही तिथली परिस्थिती होती. आता 2 शिक्षक आणि 7 वर्ग आणि 225 विद्यार्थी, जरा गणित बरोबर बसत नाही. साहजिकच मग याच्यावर काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं होतं आणि मग त्यातून विषय मित्र योजना तिथं त्यांनी सुरू केली. विषय मित्र योजनेमध्ये आणखीन एक सांगायचं झालं तर जो विषय मित्र आहे त्याचा दुहेरी फायदा आहे. एक फायदा असा की तो स्वतः शिकत शिकत शिकवणार आहे. मला जर समजा तुम्हाला शिकवायचं आहे तर साहजिकच मी आधी अभ्यास करणार आहे, अभ्यास केल्याशिवाय शिकवणार नाही. आणि त्यामुळं स्वतःचा अभ्यास कदाचित एखादा अभ्यास माझा, एखादा अभ्यासामधला एखादा दुवा माझा कमकुवत राहिलेला असू शकतो, पण मी जेव्हा त्याचा पुन्हा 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 अभ्यास करतो तर माझा कमकुवत भाग हा सशक्त बनायला लागतो. म्हणजे माझासुद्धा स्वतःचा अभ्यास वाढायला लागतो. म्हणजे विषय मित्रालाही याचा फायदा आहे आणि सोबत शिकणाऱ्याला सुद्धा याचा फायदा आहे. आता याच्या पुढे आव्हानंसुद्धा नक्कीच असतात, वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं. सर्वात प्रथम आव्हान म्हणजे विद्यार्थ्यामध्ये आपापसामध्ये विसंवाद निर्माण होणं, की विषय मित्र कधी कधी आपल्या शाळेच्या प्रमुखासारखा अधिकार गाजवू शकतो की माझंच ऐका, माझंच खरं. तर अशा वेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षकांना संयम राखून समजूतदारपणाची भूमिका बजावून त्यांना समजावून सांगावं. सरांनी सांगितलं त्याप्रमाणे कधी कधी मग जर काही उपाययोजना शक्यच होत नसेल तर साहजिकच विषय मित्र बदलण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. याशिवाय विषय मित्र योजनेचा आणखीन एक फायदा की विद्यार्थी आपल्या शिक्षकाला प्रश्न विचारायला घाबरतात. तुम्ही ते सगळे अनुभवतात. तुम्ही बऱ्याचदा पाठ संपल्यावर विचारतात की तुम्हाला काही शंका आहे का, काही समजलं नाही का? तर एखादा दुर्मिळ विद्यार्थी हात वर करतो आणि मला समजलं नाही, नाही तर सगळे विद्यार्थी मला सगळं समजलं अशा आविर्भावामध्ये वागत असतात. पण ॲक्च्युअल तुम्ही जर प्रश्न विचारलं, मूल्यमापन करायला ठरवलं तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना काही कळालेलं नसतं. आता का असं झालं, तुम्ही चांगलं शिकवलंय तरीसुद्धा नाही समजलं, मग विद्यार्थी का विचारत नाही? तर तुम्हाला घाबरतोय तो की सर रागवतील, सर अपमान करतील, तू मूर्ख आहेस, तुला कळत नाही, कितीदा सांगायचं तुला, असं सर म्हणू शकतात आणि म्हणतातही बऱ्याचदा. विषय मित्र योजनेचा फायदा असा आहे की विषय मित्र तुम्हाला कधी रागवणार नाही, कधी तुम्हाला दरडवून म्हणणार नाही की तू मूर्ख आहेस, तुला कळतच नाही. आणि जरी म्हणाला तर तो त्याचा मित्र आहे, त्याचा समवयस्क आहे तो, त्यामुळे त्याला फार काही त्याचा राग येणार नाही. सरनं जेवढा अपमान केला आणि त्याच्यातून जे मन दुखवलं तेवढं मन कदाचित त्याचं दुखावणार नाही. म्हणजे हा एक फायदा आहे. विद्यार्थ्याच्यामध्ये धाडसीपणा, विषय मित्रामध्ये सुद्धा धाडसीपणा येतो आणि त्याच्या हाताखाली जो शिकणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा धाडसीपणा येतो. हा सुद्धा याच्यातला एक गुण सांगता येईल.